अवकाळी पावसामुळे नुकसान, शेतकऱ्यांना तात्काळ मदत करा, भाजपची मागणी. नंदुरबार तालुक्यातील पूर्व भागात दोन दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गानं हिरावून नेला आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे तात्काळ पंचनामे करून त्वरित मदत मिळावी या मागणीचे निवेदन तालुका भाजपच्या वतीने जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांना देण्यात आले. यावेळी तालुका अध्यक्ष दीपक पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण पाटील यांच्यासह परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नंदुरबार तालुक्यात दोन दिवसांपासून अवकाळी पावसाने थैमान घातल्याने कापूस, सोयाबीन, पपई, केळी यांसह इतर पिकांचे नुकसान झाले आहे. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.